लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू झोकून दे बळीराजा.
जे निराधार मुलं मुली आहेत त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचं लग्न जुळवणे हा आमच्या संस्थेचा उद्दिष्ट आहे.
50 जोडप्यांचं लग्न आम्ही आपल्या NGOतर्फे विनामूल्य लावून देणार आहोत.
15 डिसेंबर 2024 रोजी भुसावळ येथे नियोजित असलेला जो वधूवर परिचय मेळावा आहे, यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
सगळे भुसावळ शहरातील आणि तमाम सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या चळवळीमध्ये, या प्रबोधनाच्या या चळवळीमध्ये सहभाग घ्यायचा आहे.
मी संजय भालेराव, मी संस्थेचा कार्याध्यक्ष आहे आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही एक अभियान सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आम्ही जाऊन विनामूल्य, फ्री ऑफ कॉस्ट वधूवर सूचक मेळावे आम्ही आयोजित करणार आहोत. त्या अनुषंगाने आम्ही मुलामुलींची विनामूल्य लग्न जुळवणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही सामुदायिक विवाह सोहळासुद्धा आयोजित करणार आहोत, ज्यामध्ये 50 जोडप्यांचं लग्न आम्ही आपल्या NGOतर्फे विनामूल्य लावून देणार आहोत. त्याच व्यतिरिक्त आम्ही दिनदर्शिका छापतो, दरवर्षाची कॅलेंडर आणि मॅरेज पुस्तिकाही आम्ही छापतो. त्याच्यामध्ये 1000 मुलामुलींचा बायोडेटा आणि डिजिटल फोटोसहित त्या पुस्तिकेमध्ये छापलेले असतात आणि त्या पुस्तिकांचासुद्धा आम्ही 3000 प्रती महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात वितरण करतो.
मी प्रिन्सिपल आनंदा वानखडे, प्रबुद्ध सामाजिक बौद्धिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आमची संस्था ही जे आपला बौद्ध समाजातील जे काही मुलं मुली आहेत त्या मुलामुलींचा वधूवर परिचय संमेलन घेणे, त्यांचा सामूहिक सोहळा करणे आणि जे निराधार मुलं मुली आहेत त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचं लग्न जुळवणे हा आमच्या संस्थेचा उद्दिष्ट आहे. पुढचा उद्दिष्ट असा की ते जे मुलं मुली ज्यांचे कौटुंबिक वादविवाद होतात,
का कॅमेऱ्यात पण बोला.
ज्यांचे कौटुंबिक वादविवाद होतात त्यांचे कौटुंबिक वादविवाद सोडवण्याचंही काम आमची संस्था करत आहे. मी काउन्सिलर म्हणूनही काम करत आहो.
जय भीम. मी संपूर्ण बौद्ध समाजातील वधूवर, नियोजित वधूवर आणि पालक यांना विनम्र आवाहन करतो जिल्हा अध्यक्ष या नात्याने की आपण सर्वांनी आपापल्या मुलांचे बायोडाटा जे आहे हे संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या व्हॉट्सअपच्या ग्रुप माध्यमातून किंवा संस्थेच्या पदाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचावे आणि येत्या 15 डिसेंबर 2024 रोजी भुसावळ येथे नियोजित असलेला जो वधूवर परिचय मेळावा आहे यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. जिल्ह्याभरातून आणि राज्यभरातून पालकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं विनम्र आवाहन मी आपल्या सर्वांना करत आहे. जय भीम.
अलीकडे आपण बघतोय की समाजामध्ये जे काही कौटुंबिक किंवा पारिवारिक परिस्थिती आहे, याच्यामध्ये जे काही वाद विवाद किंवा लग्न जोडणे किंवा अनेक प्रकारचे त्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत, तर ही कुठंतरी उणीव दूर झाली पाहिजे. आणि काही संस्था अशा काही कमर्शियल झालेल्या आहेत, तर ते सगळं सोडून आज या ठिकाणी सरांचे जे काही प्रबुद्ध सामाजिक संस्था जी आहे, ही संस्थेने हे कार्य हाती घेतलं आहे आणि विनामूल्य हे सगळं बायोडाटा गोळा करून हे जुळवण्याचं काम विवाह करणार आहेत. काही वादविवाद असतील ते मिटवण्याचं काम करतील. अतिशय सुंदर चांगलं काम आहे. आणि 15 डिसेंबरला त्यांनी भुसावळ शहरामध्ये एक मोठा मेळावा आयोजित जाहीर केलेला आहे. तर निश्चितच या ठिकाणी आम्ही सर्वांनी सगळे भुसावळ शहरातील आणि तमाम सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या चळवळीमध्ये, या प्रबोधनाच्या या चळवळीमध्ये सहभाग घ्यायचा आहे.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.